Hi hello friends, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज तेरा नोव्हेंबरचा हा व्लॉग आहे. तर उद्या चौदा नोव्हेंबर म्हणजे बालदिन आहे. तर त्यानिमित्त देवांशच्या शाळेमध्ये सर्कसची जी कुपन असतात ती आली होती. तर त्याला पण भेटलं होतं कुपन. तर त्याची खूप इच्छा होती की सर्कस बघायला जाऊया आणि त्याच्या बाबाची पण खूप इच्छा होती. म्हणजे आत्ता नाही तर खूप आधीपासून ते म्हणत होते की सर्कस आल्यानंतर देवांशला दाखवूया. तर योगायोगाने देवांशच्या शाळेमध्ये कुपन आली, तर आम्ही तिकडे जात होतो. तर खारघरला हे सर्कस होतं. तर बेलापूरहून खारघर खूप जवळ आहे. तर तिकडेच आम्ही निघालो. साडेसातचा शो होता. तर घरातून आधीच थोडा वेळ आधी निघालो, कारण जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच जात होतो. तर मग वेळ वगैरे लागू नये किंवा मग ट्रॅफिक वगैरे लागलं तर उशीर होईल म्हणून आधी गेलो. पण लगेच सापडलं आम्हाला ते. दे खारघरमध्ये जे डी मार्ट आहे अगदी त्याच्याजवळच हे सर्कस आहे. तर कोणीही म्हणजे लगेच कोणालाही सापडेल असं एवढं जवळ आहे. तर आम्ही वेळेच्या आधीच तिथे पोहोचलो. तर खूप छान रोषणाई वगैरे होती तिथे. आम्हाला खूप छान वाटत होतं. देवांशला तर किती उड्या मारू आणि किती नाही असं झालं होतं. तर खूप मस्ती करत होता तो. भरपूर वेळ होता, त्यामुळं मग आम्ही बाहेरच म्हणजे जे बाहेरचं जे पटांगण आहे तिथेच थोडा वेळ जास्त थांबलो आणि नंतर मग तिकीट वगैरे काढून आतमध्ये एंट्री दिली त्यांनी. तर कुपन एका कुपनला सहा तिकिटे भेटतात. त्याच्यामध्ये जे कोणत्याही क्लासचं घ्या त्याच्यामध्ये पन्नास रुपये कमी असं त्या कुपनचा फायदा आहे. तर आम्ही तीन तिकिटे घेतली आणि तीन वर्षाच्या मुलाला म्हणजे तीन वर्षापेक्षा जो जास्त वयाचा आहे त्याला पण तिकीट लागू होणार होतं. तर तीन तिकिटे घेऊन आम्ही शोला बसलो जाऊन. तर खूप छान शो होता. मी माझ्या आयुष्यातला पहिलाच सर्कस बघते. तर आमच्या मामाच्या गावी वगैरे खूप सर्कस वगैरे असायची. त्याच्या भरपूर कहाण्या माझ्या मामांकडून वगैरे ऐकलेल्या आहेत. ते जोकर असतो, जादूगार असतो वगैरे वगैरे. पण ते ऐकण्यामध्ये म्हणजे माझे मामा खूप ते कहाणी अशी रंगीन करून सांगायचे, त्यामुळं ते ऐकायला ऐक ऐकायला लागलं की ते सर्कसच डोळ्यासमोर उभं राहायचं. तर यातलं जे जादूगार आणि जोकर जे आहे अगदी जसं माझ्या मामांनी मला लहान असताना सांगितलेलं अगदी तसंच होतं ते. तर खूप मजा वाटत होती. आणि आत्ताचं जे सर्कस होतं म्हणजे ते जे वरती गेले ते पाहून खरंच म्हणजे ते एकदम चित्तथरारक होतं. असं काय म्हणतात, काळजाचा ठोका चुकवणारा हा गेम होता. तर इथे ना एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की इथे क्षणाक्षणाचा त्यांनी हिशोब लावलेला आहे. एकही जर क्षण स्किप झाला, मिस झाला तर खाली पडू शकतं ते जे पण कलाकार आहेत ते. पण एकमेकांवरती अतूट विश्वास आणि क्षणाक्षणाचा हिशोब यामुळे हे जे सर्कस आहे ते सक्सेसफुल होत असावं असं वाटतंय मला. तर खूप छान शो आहे हा. तर ह्या सगळ्या गोष्टी आधी टी व्हीमध्ये पाहिलेल्या, पण टी व्हीमध्ये असं वाटायचं की एडिटिंग वगैरे करतात, पण रिअलमध्ये बघताना खरंच म्हणजे हृदयाचा ठाव घेणारे हे दृश्य होती. खूप छान त्यांनी कसरती वगैरे करून दाखवल्या. देवांशलासुद्धा बघताना खूप नवल वाटत होतं, आश्चर्य वाटत होतं की असं कसं काय होतंय हे, असं त्याला प्रश्न पडलेला. तर खूप कमी म्हणजे आम्ही सेकंड क्लासचं तिकीट घेतलेलं, तर खूप कमी प्राईजमध्ये हे एवढ्या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही पण नक्की बघा, कारण ह्या हे जे सर्कस आहे ते खूप दिवस झालं आलेलं आहे, आणखीन बरेच दिवस तिथे राहणार आहे. आता ह्याच्यानंतर कामोठ्याला जाईल बहुतेक, कारण म्हणजे तिथे लिहिलेलं होतं. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की वेळात वेळ काढून जा, कारण ह्यांना जरी प्रॅक्टिस असेल तरीसुद्धा ते स्किल स्वतःमध्ये आणण्यासाठी त्यांनी भरपूर वेळ दिलेला असावा. आणि इथे सगळ्यांच्या समोर असं एवढ्या मोठ्या गोष्टी करणं खरंच खूप काय म्हणतात कौतुकाची गोष्ट आहे. तर मला सगळ्या म्हणजे मला, देवांशला आणि यांना पण हा शो खूप आवडला. त्याच्या बाबांनी, देवांशच्या बाबांनी सर्कस आधी पाहिलेलं होतं, त्यामुळं काही गोष्टी त्यांना अशा एवढ्या काही असं नवल वाटलं नाही, पण आम्ही पहिल्यांदाच पाहत होतो, त्यामुळं या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप आवडल्या. तर याच्यामध्ये मी थोडंसंच शूट केलेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहे, जादूगार वगैरे आहे, परत सायकलचं जे असतं ते पण आहे. खूप छान छान गोष्टी आहेत, तुम्हीसुद्धा नक्की भेट द्यायला. तर सकाळची जी सगळी कामं वगैरे होती, सर्कसला जायची आहे, त्यामुळं मग मी आधीच आवरून घेतलेली होती. साडेसातचा शो होता आणि त्यामुळं आधीच आम्ही घरून निघालो आणि तिथं गेल्यानंतर थोडा उशिराने शो चालू झाला, त्यामुळं घरी यायलासुद्धा उशीर झाला. देवांशचं चौदा नोव्हेंबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी भाषण वगैरे आहे, त्याची तयारी करून घ्यायची बाकी आहे. पण काय म्हणतात, अचानकच त्याचं ठरलं भाषण घ्यायचं, त्यामुळं मग आता एकदम सोपं आणि छोटंसंच त्याला दिलेलं आहे भाषण. बघू आता तो कितीपत करतोय. दोन तीन वेळा त्याच्याकडून म्हणून घेतलं आहे, पण बघूया आता काय होतंय ते. तसं त्याला म्हणजे व्यवस्थित असं पॉईंट समजून सांगितल्यानंतर लक्षात राहतं. अगदीच ते मोठे मोठे वाक्य किंवा मग इकडं गेले नेहरूजी, तिकडं गेले बॅरिस्टर झाले वगैरे तसलं काही दिलं नाही, कारण ह्या गोष्टी मुलांना समजतच नाहीत, तर त्या गोष्टी त्यांच्याकडून पाठ करून घेण्यामध्ये काय अर्थ आहे. ज्या गोष्टी त्यांना समजतात त्याच गोष्टी भाषणामध्ये दिलं की त्यांना पण म्हणजे असं वाटतं की अरे मला लगेच पाठ झालं आणि मला सगळ्यांसमोर म्हणता आलं. तर ह्या गोष्टीचा विचार करून मी अगदी छोटं भाषण दिलेलं आहे. बघू आता तो कसा करतो.
तर दुसऱ्या दिवशीही सकाळचं वगैरे मी काही शूट केलेलं नाही, कारण जे रोजचं काम आहे तेच केलेलं आहे आणि रेसिपी वगैरे वेगळी काही ट्राय केलेली नव्हती. आणि बरीच गडबड होती, कारण रात्री उशिरा आलो, त्यामुळं मग घरचं सगळंच आवरायला वगैरे उशीर झालेला आणि सकाळ सकाळी उठायला पण थोडंसं उशीर झाला. आणि देवांश शाळेमध्ये आज कार्यक्रम होता, त्यामुळं त्याला वेळेत पोहोचवणं वगैरे गरजेचं होतं. बघूया आता तो भाषण कसा करतोय.
गुरुजन, वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण इथे बालदिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. त्यानिमित्त मी दोन शब्द बोलणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला बालदिनाच्या शुभेच्छा देतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज जयंती आहे. बालदिन म्हणून साजरा, यांचा जन्मदिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. अं, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले आणि गुलाबाची फुले खूप आवडायची. लहान मुले त्यांना नेहरू चाचा असं म्हणायचे. मित्रांनो, आपण एकदा मोठे झालो की परत लहान होऊ शकत नाही, म्हणून हा आयुष्याचा सुंदर काळ आपल्याला जोपर्यंत जगायला मिळत आहे तोपर्यंत भरभरून जग जग जगले पाहिजे, मजा केली पाहिजे, मस्ती केली पाहिजे आणि हो, थोडाफार अभ्यासही केला पाहिजे. आणि बाल लहान बालपणीच्या ह्या सुंदर आठवणी तयार करू, म्हणजे आपण मोठे झालो की मग आपल्याला बाल बालपण जगल्यासारखे वाटेल. मी माझे भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. आपण अगोदरच त्याच्यासाठी जोरदार टाळी दिली आहे. आणि चाचा नेहरूंना फुलं आवडायची म्हणून त्याने गुलाबाचं फुल सुद्धा लावलं आहे, कारण मुलं हीच फुलं. काय?
तर देवांशच्या वयाच्या मानाने त्याने छानच भाषण केलेलं आहे. अगदी एकाच दिवसामध्ये त्याची तयारी करून घेतली होती. त्यात आणि सर्कसमध्ये वगैरे आमचा बराच वेळ गेलेला, त्यामुळं रात्री पण वेळ भेटला नाही त्याची तयारी करून घ्यायला. सकाळी एकदा म्हणून घेतलं होतं. तर जसं ज्याला त्याला जमेल तसं त्याने केलेलं आहे, याचं मला कौतुकच आहे. तर बाकीची मुलंसुद्धा खूप छान बोलत होती, छान त्यांनी पण डान्स वगैरे काही मुलांनी सादर केला. तर खूपच छान बालदिनाचा कार्यक्रम शाळेतला संपन्न झाला. तर घरी आल्यानंतर देवांश झोपूनच गेला आणि मला माझी जी कामं बाकी राहिलेली होती, कारण मी बारा वाजताच गेलेली शाळेमध्ये, तर ती सगळी करून घेतली. खूप दिवस झाले इस्त्री करायचं पेंडिंग होतं, ते सुद्धा करून घेतलं आणि मग रात्रीच्या स्वयंपाकाला वगैरे लागले.
तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब काय म्हणतात कमेंट केल्यानंतर तिथं हाईप नावाचं एक बटन येतं, ते पण करा, म्हणजे मला माझ्या व्हिडिओला पॉईंट भेटतात आणि बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाण्यासाठी मदत होते. तर thank you so much for watching. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.